मंडळी, जय जवान जय किसान. आपण आज वडगाव जयराम स्वामींचं वडगाव या मैदानावरती आलेलो आहे. दिनांक आहे 27/8/2024 रोजी या ठिकाणी एक आदत एक बैल असं भव्य आणि दिव्य बैलगाडी शर्यत मैदान आहे. या मैदानाचा आढावा आपण घेण्यासाठी आलेलो आहे. याच मैदानावरती अनेक पहिली मैदानं झालेली आहे ती आणि फाटी कशी आहे किंवा मैदानाचा संपूर्ण आढावा घेण्यासाठी 1 लाखाचं पहिलं बक्षीस आहे आणि आपल्या बरोबर संपूर्ण ग्रामस्थ आहे. यात्रेचं मैदान आहे ना, यात्रेचं मैदान आहे आणि यात्रेची मैदानं मित्रांनो चांगलीच होत असतात. एक आदत एक बैल संपूर्ण आढावा आपण ग्रामस्थांच्याकडून ऐकून घेऊया. दादा नमस्ते, नाव सांगा प्रथम.
नमस्कार. संतोष गार्गे.
काय मैदानाविषयी सांगताल? मैदान कशा निमित्त आहे किंवा मैदानासंदर्भात?
हे सालाबाद प्रमाणे गेली 35 वर्ष गोकुळाष्टमी निमित्त गावची यात्रा असते. गोकुळाष्टमी निमित्त हे मैदान दरवर्षी सालाबाद प्रमाणे साजरं केलं जातं आणि हे गाव स्वरूपी मैदान आहे, गावची यात्रा आहे आणि ह्या मैदानासाठी पहिलं बक्षीस हे 1 लाख रुपयाचं आहे आणि मैदान हे अतिशय चांगल्या सरळ पद्धतीनं आणि कुठल्याही मुख्य जनावरांवर अन्याय होणार नाही याची सर्व आम्ही यात्रा कमिटीने जबाबदारी घेतलेली आहे. मैदान हे फाटी बघितली तर कटनावर आहे पावसाचं वातावरण असल्यामुळं, पण कठीण असल्यामुळं पाऊस काही 1-2 दिवसात उघडेल, उघडलं की हा मैदान चांगल्या प्रकारे होईल.
आता मैदानाची बक्षीस संदर्भात किंवा ऑनलाईन नोंदी संदर्भात काय अपडेट आहे?
या मैदानाचं प्रथम बक्षीस 1 लाख रुपये आहे, द्वितीय बक्षीस 71,000 रुपये आहे, तृतीय 51,000 रुपये, चतुर्थ 31, पंचम 21,000, सहाव्या क्रमांकाचं बक्षीस 11,000 रुपये आणि सातव्या क्रमांकाचं बक्षीस 10,000 रुपये आहे. नोंदणी 2 दिवसापासून सुरू झालेली आहे. जवळपास 60-70 नोंदणी ऑनलाईन नोंदणी झालेली आहे. राज्यातून आणि जिल्ह्यातून बऱ्यापैकी प्रतिसाद, चांगला प्रतिसाद मिळतोय.
आणि प्रवेश फी किती आपली?
प्रवेश फी आपली 1,000 रुपये आहे. 26 तारखेला संध्याकाळी 6 वाजेपर्यंत ऑनलाईन नोंदणी सुरू राहणार आहे आणि 6च्या नंतर ऑनलाईन पद्धतीने गट पाडले जाणार आहे.
ऑनलाईन गट पाडले जातील, त्यामुळे मैदानात नोंद नाही कोणते.
ऑनलाईन गट पाडले जाणार आहे. मैदानात कोणतीही नोंद होणार नाही. बऱ्यापैकी नोंदणी ही 26 तारखेच्या संध्याकाळपर्यंत होणार आहे आणि झाली पाहिजे असं सर्वांनी बैलगाडा चालक मालकांनी लक्षात घ्यायचं. जयराम स्वामींचं वडगाव या ठिकाणी हा पारंपरिक 35 वर्षापासून हा बैलगाडीच्या शर्यतीचा अड्डा होतोय. या वर्षीच्या या अड्ड्याच्या निमित्तानं जरा एक अफवा पसरवण्याचा प्रयत्न काही लोक करतायत. पावसामुळं कुठं पाणी साठले किंवा फाट्या व्यवस्थित नाहीत असं काही लोकांचं म्हणणं आहे किंवा असं काय पसरवतायत फोनवरून वगैरे, पण असं कोणत्याही पद्धतीचं या ठिकाणी सध्या परिस्थितीत वातावरण किंवा सद्यस्थिती नाही. आता तुम्ही बघितलंच की सर्व फाटी बघितली, कुठेही पाणी नाही, उतार कुठलाही नाही, एकेरी कुठं फाटी नाही, त्यामुळे फाटी चांगली आहे. आणि हे मैदान कुठल्याही अफवाला बळी न पडता नियमाला धरून आणि योग्य असं पार पाडणार आहे. कुणीही अफवावर बळी पडू नये आणि अफवावर विश्वास कुणीही ठेवू नये असं मी या ठिकाणी सर्व गाडा मालक चालकांना विनंती करतो, आवाहन करतो.
मित्रांनो, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे खटाव तालुक्याचे कार्याध्यक्ष आहेत आपल्या बरोबर. पैलवान नमस्ते, नाव सांगा प्रथम.
नमस्ते. तुषार सूर्याजी माने, मासुरणे माझं गाव.
आता आलाय मैदानाची काय अपडेट आहे? तुम्ही बघितलंय स्वतः डोळ्यानं मैदान.
हो, आता काल काय झालंय, 2 दिवस झाले इकडे भरपूर पाऊस आहे, आता उघडीप आहे, त्यामुळे भरपूर पाऊस आहे इथं. त्यामुळे आता मैदानचं आपण समधी मैदान म्हणजे खालनं जाऊन बघून आलोय, तुम्ही पण व्हिडिओ बी घेतलाय त्यात. तर फाटी आता सुद्धा पाहण्या योग्य आहे इथं. फाटी आता आपण खालनं जाऊन पूर्ण हा आता म्हणलं तर होऊ शकते इथं मैदान, फाटी योग्य आहे, काय अडचण नाही फाटीची.
आता मैदान झालं तरी होऊ शकतं.
आणि 2-3 दिवसांना अजून बराच फरक पडेल. आणि यात्रेचं मैदान आहे, पावसाचं बऱ्यापैकी अडचण येणार नाही. यात्रेच्या मैदानाला, चांगल्या मैदानाला अडचण येत नाही बऱ्यापैकी, माझा अनुभव आहे चांगला.
म्हणजे मैदान पाहणे योग्य आहे काय अडचण?
मैदान पाहणे आता म्हणलं तर मैदान पाहणे योग्य आहे इथं, चांगला आहे रान. खाली पण खालनं बघून आलो, तुम्ही शूटिंग केलेलंच आहे का नाही.
एक अध्यक्ष म्हणून काय सांगताल की मैदानाला नोंद करावी, लोकांना आव्हान काय करताल?
आता कसं आहे, मैदान ही यात्रेचं आहे, पारंपरिक आहे आणि मैदान आपलं कसं रितसर होणार आहे. जी काय ऑनलाईन नोंद होईल तेवढेच लॉट पाडणं जाणार ते संध्याकाळी, आणि तेवढ्याच गाड्या पण दुसऱ्या दिवशी पाडणार, दुसऱ्या दिवशी नोंद नसणार आहे. मग भले काही उद्या 200 गाड्या उद्या तरी सुद्धा हे काही यात्रा कमिटीने सांगितलंय आपण ते मैदान पार पाडणार आहे. आजच त्यांच्यासाठी गाड्यात नोंद झालेल्या आहे त्या काहीतरी. त्यामुळे बैलगाडी मालकांनी हीच विनंती आहे की आपण ही मैदान एक यात्रेचं आहे, पारंपरिक आहे, त्यामुळे प्रत्येकाने याला प्रतिसाद द्यावा.
नक्कीच, धन्यवाद. मित्रांनो बघा, त्यांनी सांगितलं की यात्रेचं मैदान आहे, पारंपरिक मैदान आहे, 200 किंवा जेवढ्या गाड्या नोंद होतील तेवढ्या गाड्यातच मैदान घेतलं जाणार आहे. आपण सर्वांनी मी माझ्या चॅनल तर्फे विनंती करतो की आपण या मैदानाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, कारण यात्रेचं मैदान म्हटलं तर पारदर्शक होत असतंय आणि ऑनलाईन नोंद चालू झालेली आहे, आपण ऑनलाईन नोंद सुद्धा करा. त्याचबरोबर 26 तारखेच्या संध्याकाळी लॉट काढले जाणार आहेत. 26 तारखेच्या संध्याकाळपर्यंत नोंद घेतली जाणार आहे. याची आपण सर्वांनी दक्षता घ्या आणि ऑनलाईन नोंद जरूर करून घ्या.